श्री शिवस्तुती. Kailash rana Shiv Chandra mauli फणींद्र माथा मुकुटी झळाळी कारुण्यसिंधू भवदु:खहारी तुजवीण शंभो मज कोण तारी. रवींदु दावानल पूर्ण भाळी स्वतेज नेत्री तिमिरोघ जाळी ब्रम्हांडधीशा मदनांतकारी तुजवीण शंभो मज कोण तारी. जटा विभूती उटी चंदनाची कपालमाला प्रित गौतमीची पंचानना विश्वनिवांतकारी तुजवीण शंभो मज कोण तारी. वैराग्ययोगी शिव शूलपाणी सदा समाधी निजबोधवाणी उमानिवासा त्रिपुरांतकारी तुजवीण शंभो मज कोण तारी. उदार मेरू पति शैलजेचा श्री विश्वनाथ म्हणती सुरांचा दयानिधी जो गजचर्मधारी तुजवीण शंभो मज कोण तारी. ब्रह्मादि वंदी अमरादिनाथ भुजंगमाला धरि सोमकांत गंगाशिरी दोष महाविदारी तुजवीण शंभो मज कोण तारी. कर्पूरगौरी गिरिजा विराजे हळाहळे कंठ निळाची साजे दारिद्र्यदु:खे स्मरणे निवारी तुजवीण शंभो मज कोण तारी. स्मशान क्रीडा करिता सुखावे तो देव चूडामणी कोण आहे. उदार मूर्ती जटाभस्मधारी तुजवीण शंभो मज कोण तारी. भूतादिनाथ अरि अंतकाचा तो स्वामी माझा ध्वज शांभवाचा राजा महेश बहुबाहुधारी तुजवीण शंभो मज कोण तारी. नंदीहराचा हर नंदिकेश श्री विश्वनाथ म्हणती सुरेश सदाशिव व्यापक तापहारी तुजवीण शंभो मज कोण तारी. भयानक भीम विक्राळ नग्न लीलाविनोदे करी कामभग्न तो रुद्र विश्वंभर दक्ष मारी तुजवीण शंभो मज कोण तारी. इच्छा हरीची जग हे विशाळ पाळी रचितो करी ब्रह्मगोळ उमापती भैरव विघ्नहारी तुजवीण शंभो मज कोण तारी. भागीरथी तीर सदा पवित्र जेथे असे तारक ब्रह्ममंत्र विश्वेश विश्वंभर त्रिनेधारी तुजवीण शंभो मज कोण तारी. प्रयागवेणी सकळा हराच्या पादारविंदी वाहती हरीच्या मंदाकिनी मंगल मोक्षकारी तुजवीण शंभो मज कोण तारी. कीर्ती हराची स्तुती बोलवेना कैवल्यदाता म्हणून ज्या कळेना एकाग्र नाश विश्व अंगकारी तुजवीण शंभो मज कोण सर्वांतरी व्यापक जो नियंता जो प्राणलिंगा जवळी महंता अंकी उमाता गिरिरूपधारी तुजवीण शंभो मज कोण तारी. सदा तपस्वी असे कामधेनू सदा सतेज शशी कोटी भानू गौरीपती जो सदा भस्मधारी तुजवीण शंभो मज कोण तारी. कर्पूरगौर स्मरल्या विसावा चिंता हरी जो भजका सदैवा अंती स्वहित सुचवा विचारी तुजवीण शंभो मज कोण तारी. विरामकाळी विकळ शरीर उदास चित्ती न धरीच धीर चिंतामणी चिंतने चित्त हारी तुजवीण शंभो मज कोण तारी. सुखावसाने सकळे सुखांची दुःखावसाने टळती जगांची देहावसाने धरणी थरारी तुजवीण शंभो मज कोण तारी. अनुहात शब्द गगनी न माय त्याचे निनादे भव शून्य होय कथा निजांगे करुणा कुमारी तुजवीण शंभो मज कोण तारी. शांती स्वलीला वदनी विलासे ब्रह्मांड गोळी असुनी न दिसे भिल्ली भवानी शिव ब्रह्मचारी तुजवीण शंभो मज कोण तारी. पीतांबरे मंडित नाभिजाची शोभा जडित वरी किंकिणीची श्रीदेव दत्त दुरितांतकारी तुजवीण शंभो मज कोण तारी. जीवा शिवांची जडली समाधी विटला प्रपंच तटली उपाधी शुद्ध स्वरे गर्जती वेदचारी तुजवीण शंभो मज कोण तारी. निधान कुंभ भरला अभंग पहा निजांगे शिव ज्योतिर्लिंग गंभीर धीर सुर चक्रधारी तुजवीण शंभो मज कोण तारी. मंदार बिल्वे बकुले सुवासी मला पवित्र पहा शंकरासी काशीपुर वैरव विश्वतारी तुजवीण शंभो मज कोण तारी. जाई जुई चंपक पुष्प जाती शोभे गळा मालती माळ हाती प्रताप सूर्य शरचापधारी तुजवीण शंभो मज कोण तारी. अलकश मुद्रा श्रवणी प्रकाशे संपूर्ण शोभा वदनी विकासे नेई सुपंथे भव पैलतीरी तुजवीण शंभो मज कोण तारी. नागेश नामा सकळा जिव्हाळा मना जपे रे शिवमंत्रमाळा पंचाक्षरी ध्यान गुहा विहारी तुजवीण शंभो मज कोण तारी. एकांती ये रे गुरुराज स्वामी चैतन्यरूपी शिव सौख्य नामी शिनलो दयाळ बहुसाल भारी तुजवीण शंभो मज कोण तारी. शास्त्राभ्यास नको श्रुती पडू नको तीर्थीस जाऊ नको योगाभ्यास नको व्रते मख नको तीव्र पतीती नको काळांचे भय मानसी धरू नको दुष्ट हट्टास शंकू नको ज्याचिया स्मरते पतित तरती तो शंभु सोडू नको. श्री शिवस्तुती संपूर्णम्.